आत्मने नमः. ओम श्री सद्गुरुवे नमः. माझ्या या बुलढाण्यातील सर्व ज्ञानी साधकांना या ठिकाणी मी एक विनंती करण्यासाठी तुमच्यासमोर आहे. आपल्या बुलढाण्यामध्ये दिनांक 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत 3 दिवस सहकार विद्या मंदिर या ठिकाणी बुद्धचरित्र आणि भगवंत कथा हे प्रियदर्शनी थेरोजी महाराज यांच्या अमोघ अमृतवाणीतून आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी हा अमृतसिद्धी योग आपल्यासाठी येत आहे. आपल्या भारताचं जे ज्ञानवैभव आहे ते ज्या ज्या काही महनीय व्यक्तीमुळे खरोखर जगभरामध्ये पसरले, त्याच्यामध्ये भगवान श्रीकृष्णानंतर महात्मा गौतम बुद्ध यांना जगभरामध्ये सर्वजण त्यांच्या तत्त्वज्ञानाबद्दल ओळखतात. आणि आज जगामध्ये ख्रिश्चॅनिटीनंतर खरोखर बुद्ध धर्माचं तत्त्वज्ञान अंगीकारून लोक जगतात, यासाठी खऱ्या अर्थानं महात्मा गौतम बुद्धाचं जीवनचरित्र समजून घेणं आवश्यक आहे. त्याकरता या आपल्या देशातील, आपल्या मातीतील आपल्या तत्त्वज्ञानाला आपण काही प्रमाणात पारखे आहोत ही जाणीव आपल्याला नम्रपणे सर्वांनी ठेवणं आवश्यक असून या दृष्टिकोनातून आपल्या अंतर्यामी असलेले काही गैरसमज दूर व्हावेत या दृष्टिकोनातून माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की आपण 31, 1, 2, 3 या दिवशी सकाळी 11 ते 2पर्यंत, 11 ते 4पर्यंत असलेल्या या 3 दिवसाच्या ज्ञानयज्ञाला निश्चितपणे हजर राहावं आणि आपल्याच स्वतःची एक स्वबोध ओळख जी असते ती करून घ्यावी. याकरता मी तुम्हा सर्व ज्ञानी साधकांना मनापासून या ठिकाणी वंदन करतो आणि आमंत्रित करतो, आपण सर्वांनी या ठिकाणी यावं. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी वाट पाहत आहोत. आपण सर्वांचं त्या ठिकाणी स्वागत राहील. धन्यवाद.